नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut. Ambajogai इथं शिक्षक आहे, साहित्यिक, वक्ता, संशोधक, सामाजिक कार्यकर्ता आणि प्रबोधनकार आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह एवढा मोठा ज्ञान जागर अंबाजोगाईमध्ये आणि महाराष्ट्रातसुद्धा करीत आलेला आहे. त्यांच्याबाबतची कृतज्ञता इथं मी व्यक्त करतो आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह या समारोहाचं हे 40वं वर्ष आहे. आदरणीय भगवानराव लोमटे, आदरणीय भगवानराव शिंदे यांच्या पुढाकारातून हा यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह आपल्या अंबाजोगाईमध्ये हा अव्याहतपणे सुरू आहे. यशवंतराव चव्हाण यांचं व्यक्तित्व आणि कर्तृत्व हे किती उत्तुंग आणि श्रेष्ठ आहे. त्यांना न्याय देणारे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होत आलेले आहेत. आपण या सर्व कार्यक्रमांचे साक्षीदार आहात आणि म्हणूनच यशवंतराव चव्हाण यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जे गीत मी लिहिलं आहे ते इथंच मी आपल्या सगळ्यांच्या समोर हे सादर करतो आहे. यशवंतराव चव्हाण यांचं कर्तृत्व किती मोठं आहे आणि व्यक्तित्वसुद्धा या गीतामध्ये आपल्याला जाणवेल. बघूया. यशवंतराव चव्हाण. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई, हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई, घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी, घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई, हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई, घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी, घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. देवराष्ट्री तो जन्मला बाळबाणी देवगुणी, देवराष्ट्री तो जन्मला बाळबाणी देवगुणी, बळवंत विठाबाई बळ संस्कारांचे ठाई, घडविले ऐसे मुला तोच देवराष्ट्र होई. महाराष्ट्राचे भूषण देश आभूषण होई. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाईन. घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. घडे ऐसा कार्य करता काँग्रेसचा नेता होई. घडे ऐसा कार्य करता काँग्रेसचा नेता होई. घडे संयुक्त महाराष्ट्र समृद्धी ही गावोगावी. पात्रतेला पद दिले न्याय मुख्यमंत्री होई. पात्रतेला पद दिले न्याय मुख्यमंत्री होई. शिवरायांचे स्मरण तोच महाराष्ट्र होई. शिवरायांचे स्मरण तोच महाराष्ट्र होई. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई. घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. कृष्णा काठ वाचताना येई बुरहा भरुनी. कृष्णा काठ वाचताना येई बुरहा भरुनी. सह्याद्रीचे वारे हे मराठी जाणीवा अंतरी. ऋणानुबंध जपले हो भूमिका युगांतराची. ऋणानुबंध जपले हो भूमिका युगांतराची. थोर साहित्यिक हे घडली लेखकांची पिढी. थोर साहित्यिक हे घडली लेखकांची पिढी. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाई. घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. साहित्य संस्कृती मंडळ विश्वकोश हा मराठी. साहित्य संस्कृती मंडळ विश्वकोश हा मराठी. ज्ञान भांडार निर्मिले जगज्ञानी होण्यासाठी. ज्ञान भांडार निर्मिले जगज्ञानी होण्यासाठी. साहित्यिक कलावंत प्रोत्साहन असे ओठी. साहित्यिक कलावंत प्रोत्साहन असे ओठी. गरिबांचे हे कैवारी त्यांचे गुण गाऊ किती. गरिबांचे हे कैवारी त्यांचे गुण गाऊ किती. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाईन. हिमालयाच्या साह्याला सह्याद्री धावूनी जाईन. घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी.
गृह अर्थ परराष्ट्र संरक्षण मंत्री न्यायी, गृह अर्थ महाराष्ट्र संरक्षण मंत्री न्यायी, झाले उपपंतप्रधान महाराष्ट्र अभिमानी, झाले उपपंतप्रधान महाराष्ट्र अभिमानी. वाटे आमुचा हा नेता न्याय कर्तव्यांना देई, वाटे आमुचा हा नेता न्याय कर्तव्यांना देई. आहो कृतज्ञ हो आम्ही चालू तुमच्या पावली, आहो कृतज्ञ हो आम्ही चालू तुमच्या पावली. हिमालयाच्या सह्याला सह्याद्री धावूनी जाईन, घडविला महाराष्ट्र यशवंत नाव जगी. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, यशवंतराव चव्हाण यांचं जेवढं गुणगान गावं तेवढं कमी आहे. यशवंतराव चव्हाण हे अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व आणि अतिशय उत्तुंग असं त्यांचं कर्तृत्व हे या गीताच्या माध्यमातून आपल्या पुढं मी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यशवंतराव चव्हाण यांना समजून घ्यायचं असेल तर त्यांची पुस्तकं, त्यांचं आत्मचरित्र आपण वाचलं पाहिजे. त्यांच्याबाबत बरीचशी पुस्तकं मराठीसह वेगवेगळ्या भाषेमध्ये उपलब्ध आहेत, ती आपण वाचली पाहिजेत. साहित्यिकांची पिढी घडवली असा मी उल्लेख केला. याच विचारमंचावर बरेच श्रेष्ठ साहित्यिक आणि कलावंत येऊन गेले, ज्यांनी अतिशय आपल्या हृदयातून कृतज्ञताही व्यक्त केलेली आहे यशवंतराव चव्हाण यांच्याबाबत. ना. दो. महानोर हेही त्यातीलच एक. त्यांचंही अतिशय चांगलं असं पुस्तक यशवंतराव चव्हाण यांच्याबाबत आहे, तेही आपण वाचलं पाहिजे. यशवंतराव चव्हाण यांच्यासोबतच आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार कोण असतील तेही आपल्याला सर्वांना ठाऊक असलं पाहिजे. यशवंतराव चव्हाण आहेत, त्याचबरोबर वसंतराव नाईक आहेत, शंकरराव चव्हाण आहेत, वसंतदादा पाटील आहेत आणि शरद पवार आहेत. यांच्याबाबतची कृतज्ञता आपण इथं व्यक्त करूया, कारण त्याच पावलावर पाऊल ठेवून खूप श्रेष्ठ असं कार्य या सर्वांनी केलेलं आहे. असा हा महाराष्ट्र आपल्याला जगवायचा आहे, वाचवायचा आहे. काय अवस्था आहे ते सांगायची ही वेळ नाही आहे, ते इथं उचित होणार नाही आहे. मला कळकळीची विनंती आहे की आपण सत्य न्यायाच्या सोबत राहूया. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा वाचनासाठी आणि आपलं व्यक्तित्व हे अतिशय उत्तुंग आणि श्रेष्ठ करण्यासाठी. जय महाराष्ट्र, जय मानवता, जय जगत. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.